उद्या. शुभरात्री सर्वांना. लकी भैया, जय श्रीकृष्ण. शुभरात्री सर्वांना. वाहिद लाला कुरेशी भैया, भेटूया उद्या. 70-70 हजार कोटींचा घोटाळा करायचा, प्रेम दाखवायचं, आपले पागल लोक सगळं विसरून त्याला डोक्यात. बरोबर आहे, 100% खरं आहे. आपल्या लोकांच्या तेवढं लक्षात येत नाही. एवढे घोटाळे करून पण आपण त्यांनाच डोक्यावर घेऊन मिरवतोय. ओके दादा, गुड नाईट, गुड नाईट. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण. ओके दादा, गुड नाईट. भाऊ, इंदुरीकर महाराजांना ऐकतो. हो, खूप कीर्तन भारी असते त्यांची, इंदुरीकर महाराजांची. खूप छान प्रबोधनकार कीर्तन असतात, चांगले कीर्तन असतात त्यांची. चला तर भेटूया उद्या संध्याकाळी या वेळेला. शुभरात्री वाहिद लाला कुरेशीजी, शुभरात्री तुम्हाला पण. जय शिवराय, जय श्रीकृष्ण. जय शिवराय, जय शिवराय.